ईशा का दिशा, दिशा का ईशा का है? गालिब था गालिब ता उम्र ये भूल करता रहा, गालिब ता उम्र ये भूल करता रहा, धूल चेहरे पर थी आईना साफ करता रहा.
या चर्चेला सुरुवात आणि चर्चा सादर केली आदित्य ठाकरेंनी. ते असतील तर त्यांना राईट टू रिप्लाय मी देईन. नियमाच्या बाहेर जाऊन मी राईट टू रिप्लाय देणार नाही.
पण अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी एवढं
उबाठाचे सदस्य मान्य आदित्य ठाकरेंचे सुद्धा सीसीटीव्ही फुटेज जे आतमध्ये आहेत, त्यांनी जे हातवारे केले, समोरच्या बाकड्यांकडे बघून जे त्यांनी इशारे केले ते सुद्धा विधानसभेच्या नियमात बसणारे नाहीत. त्या
मी माझ्याबद्दल काहीही बोला, पण नियमबाह्य काम मी या सभागृहात होऊ देणार नाही. ऐकून घ्या, बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या. अहो मला बोलू द्या, असं काय करता? बसून घ्या, बसून घ्या, खाली बसा, खाली बसा, खाली बसा. सन्मान्य सदस्य bhaskar jadhav साहेबांनी आज इकडे एक हरकतीचा मुद्दा घेतला असं मी समजतो. मला नियमानुसार बसून घ्या, असं नाही चालणार. बस, मी बोलतोय ना, अहो मी बोलतोय, बसून घ्या. मला नियमाप्रमाणे मला नियमाप्रमाणे bhaskar jadhav साहेबांनी दाखवून देऊ दे की नियमबाह्य काम कसं होत आहे. राईट टू रिप्लाय जो व्यक्ती चर्चा सादर करतो त्याला राईट टू रिप्लाय असतो. जर का त्या व्यक्तीनी, जर का त्या सदस्यांनी सभागृहात उपस्थित राहायचं न ठरवलं नसेल तर मी त्याला राईट टू रिप्लाय देऊ शकत नाही. बोला, बोला, बोला,
प्लीज अध्य अध्यक्ष महोदय, परवांच्या
बसा, बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या. ठीक आहे, आपण ऐकूया. हरकतीचा मुद्दा घेतलाय, मी रुलिंग देईन, मी रुलिंग देईन. मला सन्मान्य सदस्यांनी दाखवू दे नियमाप्रमाणे मी कुठे चुकतोय, मी ते स्वीकारीन.
ठीक आहे. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, आपण हे सांगितलं की दोनशे त्र्याण्णवच्या प्रस्तावावर ज्या सन्मान्य सदस्यांनी चर्चा उभी केली, उपस्थित केली, ते जागेवर असतील तर आपण राईट ऑफ रिप्लाय त्यांना द्यायला परवानगी देतो. ठीक आहे, आपला रूल मला मान्य. पण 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 अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी एवढं
ठीक आहे, चला बसून घ्या, बसून घ्या.
सभागृहाची बैठक पाच सभागृहाची बैठक दहा मिनिटासाठी स्थगित केली जात आहे.
सभागृहामध्ये सभागृहाचे माननीय उपमुख्यमंत्री आणि नगरविकास मंत्र्यांचा, गृहनिर्माण मंत्र्यांचा त्यांच्या प्रस्तावाला रिप्लाय सुरू होता. हा रिप्लाय झाल्यानंतर काही सन्मान्य सदस्य, विशेषतः उबाठाचे सदस्य भास्कर शेठ जाधवानी, माननीय भास्कर शेठ जाधवानी राईट टू रिप्लायचा मुद्दा उपस्थित केला. आपण राईटली पॉइंटेडली जे काही नियम आहेत आपले त्याचा आधार घेऊन जे स्वतः चर्चेला सुरुवात करतात त्यांना राईट ऑफ रिप्लाय आहे हे नमूद करून आपण त्यांना सांगितले की तुम्हाला बोलता येणार नाही. याच्यानंतर सन्मान्य अध्यक्ष महाराज, माझी विनंती आहे सभागृहाच्या वतीनं, आपण आतले जे सीसीटीव्ही आहेत ते सीसीटीव्हीचं फुटेज काढा. माननीय अध्यक्षांच्याकडे बघून जे हातवारे करून ते बोलले, ज्या त्वेषामध्ये ते बोलले, आणि जर रेकॉर्डिंग असेल तर रेकॉर्डिंग काढा. आम्ही इथनं ऐकलंय, तुम्ही रिटून कामकाज नेऊ शकणार नाही, तुम्ही मनमानीनं कारभार करू शकणार नाही, हे आम्ही ऐकलंय. अध्यक्ष माननीय अध्यक्षांच्या बाबतीत अशा पद्धतीचं अवमानकारक अवमानकारक वक्तव्य करणं हा माननीय अध्यक्षांचा अवमान आहे नंबर एक. आणि अशा पद्धतीनं अशा एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एकच मिनिट. आणि अध्यक्ष महाराज हे झाल्यानंतर हे झाल्यानंतर अध्यक्ष महाराज ज्यांनी हा प्रस्ताव सुरुवात केली ते उबाठाचे दुसरे सदस्य हे सगळं झाल्यानंतर सभागृहामध्ये आले. सभागृहामध्ये आले आणि ते म्हणायला लागले की धाडस लागतं बोलायला. आम्ही त्यांना म्हटलं तुम्ही जर ऐकलं असतं तर तुम्हाला राईट टू रिप्लाय होता. पण माझी दुसरी विनंती आहे, उबाठाचे सदस्य माननीय आदित्य ठाकरेंचे सुद्धा सीसीटीव्ही फुटेज जे आतमध्ये आहेत, त्यांनी जे हातवारे केले, समोरच्या बाकड्यांकडे बघून जे त्यांनी इशारे केले ते सुद्धा विधानसभेच्या नियमात बसणारे नाहीत. त्यामुळे माझी विनंती आपल्याला आहे, आपण स्वतः या दोन्ही सन्मान्य सदस्यांचे व्हिडिओ फुटेज सभागृहामधले तपासा. ते जे बोललेत तुमचे सम-, तुमचे तुमचे समोर बसलेले जे लोक लिहून घेतात त्यांनी सुद्धा कदाचित त्यांनी जर कानाला मशीन लावले, त्यांनी जर ऐकलं असेल तर त्यांची सुद्धा माहिती घ्या. पण माननीय भास्कर शेठ जाधवानी आपल्याकडे जे हातवारे केले, एक तर त्यांनी आपली माफी मागितली पाहिजे, नाही माफी मागितली तर त्यांना निलंबित केलं पाहिजे. आणि उबाठाचे सदस्य आदित्य ठाकरेंनी जे हातवारे केले, जे इशारे समोरच्या बाकाकडे बघून केले, जी दमदाटी करायचा प्रयत्न केला, जे अर्वाच्य शब्द वापरले, हे सगळं रेकॉर्डवर आपण तपासून बघा आणि त्यांच्यावर सुद्धा आपण कारवाई करा, ही सभागृहाची आपल्याला विनंती आहे.
ठीक आहे, ठीक आहे, आता पुढे जाऊया. बस, नाही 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 थांबा.
अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय, या सार्वभौम सभागृहाचे आपण चालक पालक आपण सारे जण आहात. अध्यक्ष महोदय, राईट टू रिप्लाय हा विरोधी पक्षाचा हक्क आहे. होऊ शकते होऊ शकते आता मला बोलू द्या साहेब, जरा शांतपणे ऐकायची पण तयारी ठेवा. अध्यक्ष महोदय, आपण या सभागृह चालवण्याचे अधिकार आपल्याकडे आहेत आणि राईट टू रिप्लाय हा विरोधी पक्षाचा अधिकार आहे. होऊ शकते की एखाद्या वेळी काही कामानिमित्त ज्यांनी सभागृहामध्ये चर्चेला सुरुवात केली ते उपस्थित नसतील, पण ह्या सभागृहामध्ये आपण अनेकदा उदार अंतःकरणाने अनेक निर्णय घेतलेले आहेत आणि जर सत्ताधारी पक्ष आदरणीय आदरणीय अध्यक्ष महोदय, माननीय उपमुख्यमंत्र्यांनी हे नमूद केलं होतं की विरोधी पक्ष आणखी सत्ताधारी पक्ष एका रथाचे दोन चाक आहेत, दोन्ही सारखी चालायला पाहिजेत.
ठीक आहे,
ते जर त्या राईट टू रिप्लायला उत्तर देण्यास होते तर आपण द्यायला हरकत नव्हती अशी आमची भावना आहे.
नाही बसून घ्या,
अध्यक्ष महोदय, त्याचबरोबर त्याचबरोबर जे वेलमध्ये आले होते.
चला ठीक आहे. चौधरी साहेब, तुमचा तुमचा मुद्दा समजला मला, समजला. बसून घ्या, बसून घ्या. सन्मान्य सदस्यांना मला परत अवगत करताना अत्यंत वेदना होत आहेत की हे बघा, मी वारंवार आपल्याला सांगितलेलं आहे की महाराष्ट्र विधिमंडळ, महाराष्ट्र विधानसभा ही या देशातली सर्वात प्रीमियम लेजिस्लेटिव्ह बॉडी म्हणून ओळखली जाते. अपेक्षित आहे की या सभागृहातलं कामकाज हे नियमानुसार व्हावं. यापूर्वी काय झालं, जर ते नियमबाह्य झालं असेल म्हणून परत काम नियमबाह्यच व्हावं अशी तुमची अपेक्षा असेल तर मी ती अपेक्षा पूर्ण करू शकत नाही. एक नंबर दोन, सभागृहाच्या माहितीसाठी भास्करराव जाधवांनी जेव्हा उभं राहून राईट टू रिप्लायचा उल्लेख केला त्यावेळेला मी त्यांना स्पष्ट शब्दात सांगितलं, राईट टू रिप्लाय हा केवळ चर्चा जो प्रस्तुत करतो, जो सुरू करतो त्याला असतो. आपल्या माहितीकरता सभागृहाला मी महाराष्ट्र विधानसभा नियम बत्तीस तीन वाचून दाखवू इच्छितो. प्रस्ताव मांडणाऱ्यास प्रस्ताव मांडणाऱ्यास चर्चेच्या शेवटी उत्तरादाखल दुसऱ्यांदा भाषण करता येईल व त्यानंतर चर्चा समाप्त होईल असा स्पष्ट नियम असताना आपली अपेक्षा आहे का नियमबाह्य काम या सभागृहात व्हावं? आणि एक लक्षात घ्या तुम्ही की ठीक आहे, तुमच्या मनाविरुद्ध एखादी गोष्ट झाली असेल पण ती नियमबाह्य निश्चितपणे झाली नाहीये. मी भास्कररावांना एकदा नाही तर दोनदा संधी दिली की नियमबाह्य काम काय होत आहे हे त्यांनी सभागृहाला सांगू दे. आणि शेवटी चेअरचा अवमान करणं, चेअरवरती आरोप करणं हे जर आपल्याला योग्य वाटत असेल तर मी या विषयी अधिक काय बोलू इच्छित नाही. परंतु परंतु नाही ना, बसून घ्या, बसून घ्या, ऐका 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 ऐक बघा, मला बोलू द्या, मला बोलू द्या, असं करू नका, असं करू नका, नाही असं करू नका.
शेवटी शेवटी विधानसभेच्या अध्यक्षांचा अवमान माझ्या मते हा सभागृहाचा अवमान आहे. बसून घ्या, बसून घ्या, चुकीचं आहे, बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या. सुनील प्रभू साहेब, सुनील प्रभू साहेब, सुनील प्रभू साहेब, माझ्या अधिकारांची मला जाणीव आहे, माझ्या जबाबदारीची मला जाणीव आहे.
अ, ए, एक मिनिट. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्य-,
त्यांनी मागणी केली म्हणून काय करायचं ते मी ठरवेन, तुम्ही चिंता करू नका.
अध्यक्ष महोदय, एक मिनिट.
आता मी तुम्हाला एकच सांगू इच्छितो की या सभागृहाचं कामकाज, तुम्ही माझ्यावर किती आरोप करा, तुम्ही माझ्याबद्दल काहीही बोला, पण नियमबाह्य काम मी या सभागृहात होऊ देणार नाही.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, एक अजय चौधरी बोलल्यामुळे मी उत-, बोल-, उत्तर देतोय. खरं म्हणजे मी सत्ताधारी पक्ष, विरोधी पक्ष ही दोन समान एक समान रथाची चाकं आहेत असं म्हणालो. तुमची संख्या कमी असली तरीसुद्धा कधीही आम्ही अंडर एस्टिमेट केलं नाही. सरकारची पूर्ण तयारी असते. जे जे प्रश्न आपण विचाराल, जी चर्चा कराल त्याला उत्तर द्यायची पूर्ण तयारी असते. आणि मी तर अध्यक्षांचं अभिनंदन करीन की असे अध्यक्ष आजपर्यंत एवढी संधी देणारे दुसरे अध्यक्ष भेटले नाहीत. पण बोलल्यानंतर ऐकायची तयारी पण पाहिजे. ऐकण्यासाठी तयारी असावी लागते. ब ती तयारी तुमची न दाखवता याच्यामध्ये भास्करराव यांनी ज्या पद्धतीने, भास्करराव जुने सदस्य आहेत, सिनियर आहेत, त्यांनी अनेक पदं भूषवलेली आहेत. अध्यक्ष महोदयांकडे ज्या पद्धतीने हातवारे करून ज्या पद्धतीने भास्करराव बोलत होते, ही पद्धत बरोबर होती का हे मला सांगा. कारण शेवटी हे चेअरचं महत्त्व आहे, ह्या सभागृहाची जी काय गरिमा आहे, सभागृहाचं डेकोरम जे आहे, पावित्र्य आहे, हे तर सगळ्यांनी पाळलं पाहिजे. आणि मला वाटतं नानाभाऊ पण अध्यक्ष होते या ठिकाणी, दिलीप वळसे पाटील साहेब पण अध्यक्ष होते. या सभागृहाचं नेहमी आपण पावित्र्य जपण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि नेहमी आपण पाहतो की भास्करराव अशा ज्या ॲग्रेसिव्ह पद्धतीने अध्यक्षांना, ठीक आहे, आम्हाला समोर समोर सत्ताधारी पक्षाशी बोलू दे, परंतु अध्यक्षांकडे बोट दाखवून हातवारे करून अध्यक्ष कडे म्हणजे तुम्ही मनमानी कारभार करताय, तुम्ही सत्तेचा, आ आणि त्यांनी यांनी नाही म्हटलं अध्यक्षांना सस्पेंड करा म्हणून मागणी यांनी नाही केली, तेच म्हणाले आम्हाला सस्पेंड करा हिंमत असेल तर. असं काय हे म्हणजे, आणि असं हे योग्य नाही. आणि म्हणून सभागृहाचं पावित्र्य हे जपलं पाहिजे. आणि अध्यक्षांनी घेतलेला निर्णय, अध्यक्षांनी घेतलेला निर्णय हा अंतिम असतो, तो आपण पाळला पाहिजे.
पुढे जाऊया आता, बास झालं. ठीक आहे, चला पुढे जाऊ आता. नाही ना, बास झालं. ऐका, नाही नाही, आता बास, बोलले सगळे. चला सन्मान्य सदस्य aaditya thackeray जर का right to reply the option exercise करायचे असतील तर मी त्यांना अजूनही संधी द्यायला तयार आहे. ते सभागृहात उपस्थित नसल्यामुळे मी आता या चर्चेला सभागृहाने प्रस्तावावर विचार केलेला आहे. चला पुढे,
लक्षवेधी सूचना.
जरा पुढे जाऊ थोडं, मग करू. थांबा जरा. चला, नाही ऐकू. आता पुढचा पुढचं कामकाज मी सांगतो, सभागृहाला अवगत करतो. एक वाजून ज- पाव- पावणे दोन जवळजवळ झालेले आहेत. आपण एक तास बरोबर लक्षवेधी घेणार आहोत. त्यानंतर अर्धा तास औचित्य घेऊ आणि त्यानंतर अंतिम आठवड्यात चर्चा करू. अंतिम आठवड्याच्या प्रस्तावावर चर्चा होईल. अजून दीड तासांनी म्हणजे साधारण सव्वा तीन वाजता आपण चालू करू. आणि औचित्य केवळ बॅलेटमध्ये असणारे पंचवीस मुद्द्यांवर चर्चा होईल. लक्षवेधी क्रमांक एक. ठीक आहे वडेट्टीवार साहेब, तुमचा पॉइंट ऑफ प्रोसिजर सादर करा.
नाही नाही अध्यक्ष महोदय, पॉइंट ऑफ प्रोसिजर एवढंच आहे. माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी आपण न्याय देवता म्हणून तिकडे दोनही लोकांना तिथे बसलात, ठीक आहे, आपण आम्हाला संधी देत आहे किंवा त्यांना संधी देत आहे, पण त्यापेक्षा इथे दोन दोन अध्यक्ष आहेत, त्यांनी जो शब्द उच्चारला त्यामध्ये या दोनही जणांची तर तारीफ केली असती की यांनी सुद्धा, तर ते बरं झालं असतं.
ते काम माझ्यावर सोपवलंय, त्यामुळे मी जाहीर करतो, मी जे काय करत आहे त्यांच्याकडनं शिकूनच करतोय.
आता आता पॉइंट ऑफ प्रोसिजर ही आहे की उपमुख्यमंत्री महोदयांच्या भोवताल जो काही गराडा घातलाय हे सभागृहाच्या कामकाजाची पद्धत नाही, त्यामुळं सर्वांना आपापल्या ठिकाणी बसायला लावा, ह्या माझा पॉइंट ऑफ प्रोसिजरचा विषय.
ठीक आहे, चला. लक्षवेधी क्रमांक एक.
अध्यक्ष.
वडेट्टीवार साहेब, मी परत एकदा रेकॉर्डवरती आणतो, मी जे काय काम करत आहे ते सन्मान्य नाना आणि सन्मान्य वळसे पाटील साहेबांकडनं शिकूनच करत आहे.